बीडच्या केज तालुक्यात भीषण अपघात अपघातात एक जण जागीच ठार. केज अंबाजोगाई रोडवर ढाकेफळ जवळ रोडच्या कडेला शेळ्या चारीत असलेला चौदा वर्षीय मुलाला भरधाव कारने दिलेल्या धडकेत मुलाचा मृत्यू झाला आहे. याबाबतची माहिती अशी की दिनांक वीस जून रोजी दुपारी तीन वाजता सुमारास अंबाजोगाईकडून केज मार्गे बीडच्या दिशेने जात असलेल्या एका भरधाव कार क्रमांक एम एच पी झिरो नऊ झेड जी अठ्ठावीस सदोतीस वरील चालकाचे कारवरील नियंत्रण सुटून रस्त्याच्या कडेला शेळ्या चारीत असलेला बाळू हरिदास काळे ह्या चौदा वर्षाच्या मुलाला कारने जोराची धडक दिली. ह्या धडक दिल्यानंतर कार रस्त्याच्या कडेला जाऊन खड्ड्यात पडली. या कारमधून प्रवास करणारे मध्य प्रदेशमधील इंदोर जिल्ह्यातील जितेंद्र रघुवंशी आणि हरिसिंग रघुवंशी दोघे जखमी झाले आहेत. दरम्यान अपघातात जोराची धडक लागल्याने बाळू हरिदास काळे ह्या चौदा वर्षाच्या मुलास उपचारासाठी रुग्णवाहिकेतून उपचाराकरता बीडच्या दिशेने घेऊन जात असताना केजपासून सहा किमी अंतरावर गेली असताच रस्त्यात बाळू काळे ह्याचा मृत्यू झाला. हरिसिंग रघुवंशी यांच्यावर बीड येथे उपचार करण्यात येत असून जितेंद्र रघुवंशी यांच्यावर उपजिल्हा रुग्णालय केज येथे उपचारासाठी पाठवण्यात आलेले आहे. हा भीषण अपघात केज येथील ढाकेफळ या ठिकाणी घडला असून या अपघातात एक चौदा वर्षाचा मुलगा ठार झाल्याची घटना घडलेली आहे. हा भीषण अपघाताचे दृश्य तुम्ही लाईव्ह पाहू शकता.
गेलं जाग्यावर.